नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर सिडको घरांच्या ज्या किमती आहेत त्या कधी जाहीर होणार आणि सिडको घरांच्या किमती ज्या आहेत त्या कमी असतील ठरलं तर मग या दोन दिवसात घरांच्या किमती जाहीर होणार आहेत. कारण आपल्याला या घरांची किंमत असेल तरी किती या प्रश्नाचे उत्तर सोमवारपर्यंत मिळेल असे संकेत होते. सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंगल या संदर्भात शनिवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतील आणि सिडकोने निश्चित केलेल्या सदनिका किमतीला मुख्यमंत्र्यांकडून हिरवा कंदील मिळताच सोमवारपर्यंत या सव्वीस हजार सदनिकांच्या किमती जाहीर होण्याची दाट शक्यता होती. मात्र सोमवारी त्या किमती ज्या आहेत त्या काही जाहीर झालेल्या नाहीत. सिडको मंडळाच्या विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी दुपारी किंवा बुधवारपर्यंत म्हणजेच आज दुपारी किंवा उद्यापर्यंत या दोन दिवसात घरांचे दर सिडको जाहीर करण्याच्या हालचाली सिडकोमध्ये सुरू आहेत. सिडकोने घरांचे दर जाहीर केल्यास अनेक महिन्यांपासूनच्या अर्जदारांच्या प्रतीक्षेला पूर्णविराम मिळणार आहे. तसेच दहा जानेवारीपर्यंत सिडको मंडळाच्या माझ्या पसंतीचे सिडकोचे घर या महागृहनिर्माण सोडत प्रक्रियेसाठी ऑनलाईन अर्ज नोंदणी करू शकतील. तसेच ही घरे महाग असतील अशी अफवा पसरवली जात होती. मात्र सिडकोच्या विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार खाजगी विकासक विक्री करत असलेल्या आणि बाजारभावापेक्षा या घरांच्या किमती कमी असणार असल्याचे समजते. तर आता खरंच ह्या घरांच्या किमती ज्या आहेत त्या कमी असतील का याचे तथ्य आपल्याला हे किमती जाहीर झाल्यावरच कळेल. तर सध्या तरी मला हीच अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. तर पाहूया आणि आज आणि उद्याचा दोन दिवस आहे, दोन दिवसात या घरांच्या ज्या किमती आहेत त्या जाहीर होतात का, आणि जर खरंच ह्या घरांच्या किमती जर कमी असतील तर नक्कीच राहिलेल्या दिवसांमध्ये सिडकोला भरपूर प्रतिसाद भेटेल. कारण खूप जण त्यांचं म्हणणं असंच आहे, खूप अर्जदारांचं म्हणणं असं आहे की ह्या घरांच्या किमती ज्या आहेत त्या वाढीव असतील, कारण आत्तापर्यंत किमती जाहीर केलेल्या नाहीत. तर कमी असणाऱ्या किमती जर जाहीर झाल्या तर नक्कीच याचा फायदा सिडकोलाच होणार आहे. सो सध्या तरी हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.